नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन डीलमध्ये, एका नवीन प्रॉपर्टीसोबत. व्हिडिओची सुरुवात पाहून तुम्हाला असं वाटेल की आपण आज कोणतं तरी फार्म हाऊस तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, पण तसं नाही आहे. माझ्या मागे तुम्ही सुंदर असं आंब्याचं झाड बघू शकता. हे कमीत कमी पंचवीस ते तीस वर्ष जुनं आहे. लागते आंबे आहे त्याला भरपूर असं, आणि सुंदर कलम आहे रत्नागिरी हापूसचं. अशीच काजूची कलमं आहेत या प्रॉपर्टीमध्ये. आणि अशी सुंदर प्रॉपर्टी आपण तुम्हाला ॲग्रिकल्चर नाही तर एन ए प्लॉटिंग स्कीममध्ये घेऊन आलेलो आहोत. हो, आपण तुमच्यासाठी लॉन्च करत आहोत, प्री लॉन्च ऑफर आहे ही. एक एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट दापोलीपासून सतरा किलोमीटर अंतरावर, दापोली दाभोळ स्टेट हायवेवरून तुम्हाला सातशे मीटर आतमध्ये हा प्रोजेक्ट आहे. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही तुमचं स्वप्नातलं घर किंवा एक निसर्गरम्य स्टे किंवा एअरबीएनबी टुरिझमसाठी ही प्रॉपर्टी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. ह्या प्रॉपर्टीमध्ये आपण तुम्हाला एन ए प्लॉट, इंडिव्हिज्युअल सात बारा, internal road, electricity, water connection हे सगळं देत आहोत. हा जो प्रोजेक्ट आहे हा पूर्ण अकरा एकरचा प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला लागती कलमं आणि लागते काजू तर मिळणारच आहेत, त्याबरोबर तुम्हाला भरपूर अशा फॅसिलिटीज मिळणार आहेत. तुम्हाला इंडिव्हिज्युअल सात बाराबरोबर तुम्हाला डिमार्केशन हे सगळं आपण देणार आहोत. आणि एक kokan वाईब किंवा एक नेचर स्टे तुम्ही इथे नक्कीच अनुभव करू शकता. जर आता तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहिलं तर पूर्णपणे निसर्गरम्य वातावरण आहे. मी आता थोड्या वेळात तुम्हाला वरच्या दिशेला घेऊन जाईल, जिथून आपल्या प्रॉपर्टीची एंट्री सुरू होते आणि समोरचा व्ह्यू वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. त्याच्या अगोदर जर आपण पाहिले तर बघा, पूर्ण आंब्याचं हे झाड भरलेलं आहे फळांनी, म्हणजे मोठे मोठे लागते आंबे आहेत याला. जर तुम्ही साईज पाहिली आंब्यांची तर बघा, आणि अशी भरपूर झाडं आहेत इथे. तुम्ही आजूबाजूला पाहिलीत तर सगळी कलमं आहेत आंब्याची. ह्या झाडाचा घेरा तुम्ही पाहू शकता किती मोठा आहे तो आणि किती आंबे ह्या झाडाला लागू शकतात. त्याचप्रकारे हे बघा, इथे काजू वगैरे, काजू पण तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि ही सगळी लागती झाडं आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्लॉटला, म्हणजे प्रत्येक प्लॉट आपण सेक्शन वाईज करतोय ते मी तुम्हाला सगळं दाखवेल, तर प्रत्येक प्लॉटला तुम्हाला झाडंही मिळणार आहेत. तर मंडळी, आता आपण स्टेट हायवेला आलेलो आहोत. म्हणजेच हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय हा आहे दापोली दाभोळ स्टेट हायवे आणि ह्या स्टेट हायवेवरून आपल्याला प्रॉपर्टीला एंट्री मिळणार आहे. जी सुंदर बाग आपण तुम्हाला दाखवतोय त्याची एंट्री तुम्हाला इथून मिळणार आहे. आजूबाजूचा परिसर जर तुम्ही पाहिला तर पूर्णपणे निसर्गरम्य परिसर आहे. पोफळीच्या बागा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ही आपली एंट्री आहे. त्याच्या पहिला मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो किती सुंदर आहे, जिथून आपल्याला एंट्री आहे. तुम्हाला इकडे पूर्णपणे निसर्गरम्य वातावरण मिळणार आहे. आणि हे बघा, ही नदी आहे. ही नदी अशी वरपर्यंत कंटिन्यू होते जिथून आपला प्रोजेक्ट आहे तो. आणि ह्याला बारा महिने पाणी असतं या नदीला. आजूबाजूला तुम्ही पाहिलं तर बघा सुपारीच्या बागा, आंब्याची झाडं. समोर जरी तुम्ही पाहिलं तरी नारळी पोफळीच्या ज्या बागा, एक टिपिकल बाग जी कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळते ना, ह्या सगळ्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
हो, सुंदर परिसर आहे, पाणी भरपूर आहे या लोकेशनला आणि तुम्हाला डायरेक्ट रोड ॲक्सेस आहे आपल्या प्रॉपर्टीसाठी. हा लीगल रोड आहे जो आपल्या प्रॉपर्टीपर्यंत जाणार आहे आणि ह्याचं डांबरीकरण होणार आहे, ह्या पूर्ण रस्त्याचं डांबरीकरण होणार आहे. आणि जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही एंट्री करताच तुम्हाला उजवीकडे आणि डावीकडे नारळी पोफळीच्या बागांचा आनंद घेत घेत स्वतःच्या प्लॉटपर्यंत किंवा जेव्हा तुमचं सेकंड होम होईल तेव्हा तुम्हाला तिथपर्यंत जायला मिळणार आहे. तर हा जो रस्ता आहे याचं रुंदीकरण पण होणार आहे, कारण हा रस्ता कनेक्ट करतोय ज्या पुढे गावं आहेत, वाड्या आहेत त्यांना, त्यामुळे हा पूर्णपणे लीगल रोड ॲक्सेस आपल्याला राहणार आहे. आणि जर तुम्ही वरतून पाहिलं तर इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शनही गेलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे सगळ्या फॅसिलिटीज मिळणार आहेत. आणि जाताना उजवीकडे या नदीचा आनंद तुम्ही घेऊ शकता. आताही बघा जागोजागी पाणी साचलेलं आहे. जर तुम्ही नोटीस केलं तर इकडे सुंदर असे विविध प्रकारचे पक्षी आहेत, पक्ष्यांची किलबिल आणि चांगले म्हणजे कधी तुम्ही बघितले नसाल असे पक्षी इथे बघायला मिळत आहेत आता. म्हणजे पूर्णपणे निसर्गरम्य परिसर, त्याच्यामध्ये तुमचा एन ए प्लॉट आणि जातानाच प्रॉपर्टीकडे तुम्हाला ही सगळी दृश्य अनुभवायला मिळणार आहेत. आहे की नाही जबरदस्त निसर्ग. आणि बागा ह्या सुपारीच्या खूप मस्त वाटतात बघायला, छान वाटतात. तर ह्यांचा आनंद घेत घेत तुम्ही तुमच्या प्लॉटपर्यंत जाऊ शकता. तर मंडळी आपण आलेलो आहोत प्रॉपर्टीमध्ये आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आंबा काजूच्या बागेमध्ये आपण तुम्हाला एन ए प्लॉट्स देणार आहोत. प्रत्येक एन ए प्लॉटला म्हणजे प्रत्येक इंडिव्हिज्युअल प्लॉटला तुम्हाला सुंदर अशी झाडं मिळणार आहेत. जर तुम्ही लागवड बघितली ना तेही बघा, काजू वगैरे बघा किती सुंदर लागला आहे तो. आणि आंबे तर जबरदस्त आलेत, सगळ्या झाडांना आंबे लागलेत. आता इथून आपली प्रॉपर्टी सुरू झाली. अशा प्रकारे लीगल रोड ॲक्सेस आहे आपल्या प्रॉपर्टीसाठी. आणि समोर जर तुम्ही पाहिलं तर पूर्णपणे निसर्गरम्य परिसर आहे. तुम्हाला जी ॲक्च्युअल कोकणाची फील आहे ना ती इथे मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जो आता टेम्पररी लेआउट आपण बनवला आहे ह्या प्रोजेक्टचा, पूर्ण प्रोजेक्ट जसं मी तुम्हाला सांगितलं अकरा एकरचा प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या एन ए प्लॉटिंग्स येणार आहेत. आणि ह्या प्रोजेक्टचा जो लेआउट आहे त्या लेआउटमध्ये वेगवेगळे रोड्स येणार आहेत. असे इंटरनल रोड्स आहेत. हा एक रोड आहे, पुढून अजून दोन रोड येणार आहेत. तर असा एक टेम्पररी लेआउट आपण प्लॅन केलेला आहे. आणि जर तुम्ही पाहिलं तर हे बघा काय जबरदस्त आंब्याची झाडं आहेत, एवढे मोठे मोठे हापूस आंबे लागले त्याला. आणि असेच आंबे पुढे पण आहेत, म्हणजे हातामध्ये घेण्यासारखे आंबे आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे फेज होणार आहेत प्लॉटिंगचे. हा इकडे एक फेज होणार आहे, एक त्या साईडला असा तिकडे फेज होणार आहे. तर तिकडे पण असे प्लॉट्स होतील, तिकडे तुम्हाला काजू वगैरे मोठे मोठे पाहायला मिळतील. इथे हा एक रायवळ आंबा आहे, म्हणजे जो रानटी आंबा असतो ना तो तो पण एक सुंदर आंबा आहे.
आणि अशा प्रकारे ही प्रॉपर्टी आहे. आज जसं मी तुम्हाला सांगितलं प्री लॉन्च आहे, अजून डेव्हलप करायची बाकी आहे, डेव्हलपिंग स्टेजमध्ये नाही आहे, पण आता लवकर डेव्हलप करणार आहोत. हे बघा, आहेत की नाही जबरदस्त आंबे. हे सगळं तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यामध्ये ॲज it is जसं दिसतंय तसं, आणि त्याचा परफेक्ट प्लॅन करून आपण तुमच्यापर्यंत ही सगळी प्रॉपर्टी पोहोचवणार आहोत एन एमध्ये. त्यामुळे जरी तुम्ही शेतकरी नसाल ना तरी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद मिळणार आहे इथे स्वतःची प्रॉपर्टी विकत घेऊन. पूर्णपणे निसर्गरम्य आहे, पूर्णपणे. हे बघा, अशा प्रकारे खाली खालपर्यंत या प्लॉटिंग जाणार आहेत. खाली काजू आहेत, इकडेही केवढा आंबा आहे बघा, किती आंबे लागलेत. अशा प्रकारे पुढपर्यंत कंटिन्यू होत आहे आणि पुढे तुम्हाला असे इंटरनल रोड्स येणार आहेत आतल्या साईडला. तर आता आपण त्या आंब्यांच्या कलमाच्या इथून ह्या साईडला आलेलो आहोत. समोर सुंदर असा सूर्यास्त पण होतोय आणि आता थोडं खालच्या दिशेला जाऊया. केलं बघा, काजूचं झाड केवढं मोठं आहे ते. आजूबाजूला फक्त आंबे काजू हेच तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेली बाग आहे ही पूर्ण, ज्याला पूर्णपणे एन ए लेआउट आहे. तुमचं स्वप्नातलं घर निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला एक सुंदर अशी कोकणाची वाईब ही नक्कीच देणार आहे. आणि बघा, आता आपण थोडं खालच्या दिशेला आलो आहे. अशा प्रकारे तुम्हाला रोड कनेक्टिव्हिटी वगैरे होणार आहे. भरपूर डेव्हलप होईल. डेव्हलप झाल्यानंतरही तुम्हाला हा निसर्गाचा फील राहणारच आहे, पण तुम्हाला ॲम्युनिटीज किंवा शेजारी असे मिळणार आहेत भविष्यामध्ये. आणि समोर बघा काय सुंदर असं जंगल आहे, जंगलाचा व्ह्यू आहे आणि असे सेक्शनमध्ये एन ए प्लॉटिंग्स येणार आहेत. थोडं खालच्या बाजूला जाऊया आणि आपण खालच्या बाजूला आलो की तुम्ही पाहू शकता समोर सुपारीची बाग आहे पूर्णपणे. असे तुम्हाला इंटरनल रोडची कनेक्टिव्हिटी जाणार आहे. तर बघा, अशा सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये तुमचं घर असावं ही जर तुमची इच्छा असेल तर असा प्रोजेक्ट तुम्हाला लवकर कुठे मिळणार नाही आहे. एवढे लागते आंबे, एवढे लागते काजू, हे क्वचितच कोणत्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतील, ते पण मुंबई आणि पुण्यापासून जवळ दापोलीसारख्या ठिकाणी. इथे जर तुम्ही घर घेतलं तर तुम्हाला इथे थोड्या अंतरावर खाली एक नदी आहे, तिला बारा महिने पाणी असतं, तिकडे वॉकला तुम्ही जाऊन रिलॅक्स करू शकता. तर तोही एक सुंदर ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल आहे. तर मंडळी, कशी वाटली प्रॉपर्टी, आवडली ना? सुंदर निसर्गरम्य परिसरामध्ये आंब्याच्या आणि काजूच्या लागवडीमध्ये तुम्हाला तुमचा एन ए प्लॉट घ्यायची संधी आपण देत आहोत. लवकर आलात तर तुम्हाला तुमच्या चॉईसचा प्लॉट घेता येईल. परत एकदा मी तुम्हाला माहिती देतो, अकरा एकरचं लँड पार्सल आहे, एन ए लेआउट आहे, कलेक्टर ॲप्रुव्हल आहे, internal road, electricity, water connection हे सगळं तुम्हाला मिळणार आहे इथे. आणि त्याचबरोबर आंबा आणि काजूची झाडं तुमच्या प्लॉटमध्ये.
जी प्लॉट साईज आहे ही अडीच हजार स्क्वेअर फूटपासून पाच हजार पाचशे स्क्वेअर फूटपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला अडीच हजार स्क्वेअर फूट म्हणजेच अडीच गुंठे ते साडेपाच गुंठे अशा रेंजमध्ये प्लॉट घेता येतील आपल्याकडून, जसं तुमचं बजेट असेल तसं. आणि तसेच तुम्हाला इथे फायनान्स फॅसिलिटी पण अवेलेबल होईल प्लॉट प्लस कन्स्ट्रक्शनला, तर ती फॅसिलिटी पण आपण तुम्हाला देत आहोत. तर लवकरात लवकर या, व्हिजिट करा. व्हिजिट करण्यासाठी जो नंबर स्क्रीनवर दिसतोय ह्याच्यावर आम्हाला कॉल करा, कॉन्टॅक्ट करा. आमच्याकडून कूपन कोड घ्या, कारण ऑफिशियल चॅनल पार्टनर म्हणून आपण तुम्हाला चांगली डील द्यायचा प्रयत्न करणार आहोत. आणि आम्हाला ॲटलिस्ट दोन दिवस अगोदर कळवा तुम्ही कधी व्हिजिट करताय, तुमची तारीख वगैरे. त्याप्रकारे आम्ही तुमची इथे अरेंजमेंट करू व्हिजिटची. व्हिजिटिंगचे चा-, काही चार्जेस नाही आहेत, आमचं कसलंही कमिशन नाही आहे. जो टेम्पररी लेआउट प्लॅन आहे तो रेडी आहे, तुम्हाला आमचे साईट मॅनेजर त्याच्यासाठी गाईड करतीलच. तर तुम्ही इथे येऊन तुमची मनपसंत प्रॉपर्टी किंवा लोकेशन हे फायनल करू शकता. तर आशा करतो तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ अशाच डील पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. तर भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये कोणत्या तरी नवीन प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.